नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपले पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या शेती प्रयोग या यूट्यूब चॅनलवर. आणि आजचा जो भाग आहे तो भाग आहे आपला सोलर पंप. आपला हा सोलर पंप 3 HPचा आहे आणि याच्यामध्ये आपण 10 पाट्या लागलेल्या आहेत. आणि या पंपाचं जे कंपनी आहे ते टाटा आहे आणि याला आता 7 वर्ष पूर्ण झालेले आहेत. तर आपण याचा 7 वर्षानंतर हा याच्यामध्ये काय नादुरुस्त आणि प्रॉब्लेम येतात ते आपण बघणार आहोत. तर हे जे आहे हे आपण याला पॅनल म्हणतो आणि काही शेतकरी पाट्या म्हणतात. तर हे जे पाट्या आहेत ह्या आपल्या टाटा कंपनीच्या आहेत आणि हे एक पाटी जी आहे हे आपलं आपण ते बघणार का, हे बघू शकता पाटी जी आहे हे टाटा कंपनीची आहे आणि ओरिजिनल हे पाटी असल्यामुळे याला स्कॅनर पण आहे, याला बारकोड पण दिलेला आहे. आणि अशा ज्या पाट्या आहेत ह्या खूप लाँग लाईफ चालतात. त्याची जे वापर आहे 25 वर्ष आहे आणि या पाटीमध्ये कोणत्याच प्रकारचा 7 वर्षानंतर पण प्रॉब्लेम आलेला नाही आहे. तर हे तुम्ही बघू शकता, याचं 315 वॅटची एक पाटी आहे. 37 व्होल्ट याच्यामध्ये मॅक्सिमम आणि मिनिमम आणि मॅक्सिमम जे 44 9 पॉईंट व्होल्ट आहे. आणि हे पाटी जे आहे ते करंट 8.53 एम्पियरचा करंट देते आणि शॉर्ट सर्किट म्हणजे शॉर्ट केल्यानंतर 8.97चा आपल्याला हे एम्पियर देते. आणि हे जे पाट्या आहेत हे आपल्याला आता 2018मध्ये लागलेलं आहे आणि 2025 संपत आलेलं आहे. तर हे आपलं बघू शकता तुम्ही 7 वर्षानंतर. आणि स्ट्रक्चर पण बघू शकता, हे टाटाचं स्ट्रक्चर आहे, हे प्युअर गॅलोनिक्सचं आहे. याला जंग लागत नाही, बघू शकता एकाही नट बोल्टला आपला जंग लागलेला नाही आहे. आणि अशी प्रॉपर हे टाटा कंपनीनं जे पंप वाटप केलेले आहेत हे प्रॉपर स्ट्रक्चर जे आहेत ते वापर केल्यानंतरच, यूज केल्यानंतर त्याचा अनुभव घेऊनच हे त्यांनी बनवले आहेत. तर आपले शेती प्रयोगशाळा यूट्यूब चॅनलचा जो उद्देश आहे की शेतकऱ्यांचे सर्व जे यंत्र आहेत शेतीतले त्याचा आपण सगळे कव्हर करणार आहोत. तर त्याच्यामधलाच हा भाग होता सोलर पंप.
हे बघू शकता, प्रॉपर अर्थिंग केलेलं आहे. Proper foundation, proper earthing, proper wiring या पद्धतीनं पूर्ण प्रॉपर टाटा कंपनीनं आपल्याला करून दिलं आहे. 7 वर्षानंतर पण असं वाटत नाही की हा पंप 7 वर्ष झालेला आहे याला. तर याला VFD म्हणतात, याला VFD म्हणतात. आणि हे जे आहे हेच आपलं स्टार्टर म्हणून आपल्या साध्या भाषेत स्टार्टर आहे. हे VFD web जे आपलं DC current आहे तो कन्वर्ट ACमध्ये करून ड्राईव्ह थ्रू आपल्याला मोटरला आपल्या ज्या इलेक्ट्रिक मोटर ते डायरेक्ट चालू होतात. पण हे जे आहे याच्यामध्ये आपण चालू केल्यानंतर मोटर जे आहे ते 1 राऊंड, 2 राऊंड, 5 राऊंड, 10 राऊंड असं अप करत जाते आणि बंद पण त्याचप्रमाणे होते. तर मशीनला झटका बसत नाही. आणि याच्यामध्ये हे जे सेटिंग आहेत काही शेतकऱ्याच्या चुकलेले आहेत. या प्रकारचा VFD असणार ना तर तुम्हाला याच्यामध्ये माहिती मिळणार आहे. आणि हे आपलं GPS आहे. याच्यामध्ये एक सिम आहे, एक मेमोरी कार्ड आहे आणि हा एक अँटिना दिलेला आहे. आणि त्याच्यामधलं सिम काही शेतकऱ्यांनी <laughs> आपल्या मोबाईलमध्ये पण यूज केलं, पण ते त्याला एक लॉक असतो, तो लॉक कंपनीनं इनेबल केल्यामुळे ते सिम आपलं मोबाईलमध्ये चालत नाही. आणि हे जे आहेत खालची याची वायरिंग आहे, तर बघू शकता तुम्ही, आपण वायरिंग बघून घेऊ. हे याची DP आहे. काही शेतकऱ्यांचं काय झालेलं आहे, DPमध्ये प्रॉब्लेम आल्यामुळे पंप बंद पडलेले आहेत आणि ह्या वायरिंगमध्ये थोडा लूज कंट्रॅक्ट आल्यामुळे बंद पडलेले आहेत. तर त्यांनी हे सर्व चेक करून घ्यायचं. आणि चेक कसं करायचं हे, तर आपल्याकडे मल्टीमीटर न चेक होऊ शकते याचं व्होल्टेज, आणि नाहीतर मग आपल्याला याच्यावरती जे आपले 60 वॅटचे बल्ब येतात ते 2 सिरीजमध्ये घेऊन आपल्याला चेक करावा लागतो, कारण की सिंगल बल्ब लावला ना तर हे डायरेक्ट उडून जाणार आहे. तर या ठिकाणी सिरीज बल्बमध्ये आपले 440 व्होल्टपर्यंत हे व्होल्टेज येते पॅनलचं, तर हे तो बल्ब चालणार नाही. त्याला सिरीजमध्ये 2 बल्ब सिरीजमध्ये करून आपण ह्या ठिकाणी चेक केलं तर आपल्याला व्होल्टेज दिसतं. त्याच्यानंतर हे LCB on केल्यानंतर या ठिकाणी व्होल्टेज आपल्याला चेक करावा लागतो. या प्रकारे आपण ते LCB check करून घेऊ शकतो साध्या आपल्या शेतकऱ्याकडे जे अवेलेबल आहे त्याच्यामध्ये आपला उद्देशच तो आहे. आणि हे जे आहेत हे जे आपले पॅनलचे वायर आलेले आहेत हे या ठिकाणी. या ठिकाणी पण चेक करून घ्यावं लागते व्होल्टेज आहे की नाही. हे या ठिकाणाहून आतमध्ये जाऊन या LCBमध्ये येऊन VFDमध्ये गेलेले आहेत. तर हे झालं इनकमिंगची वायरिंग आणि आपण आता आउटगोईंगचे बघणार आहोत. या ठिकाणी कोणताच लाईट लावायची आवश्यकता नाही, कारण की हे जे आहे हे VFD ड्राईव्हमधून जे पल्स येतात ते पल्स ड्राईव्हमधून व्होल्टेज जो येतो तो याच्यामध्ये काम करतो. तर या ठिकाणी चेक होणार नाही. आणि याच्या ज्या हे जे ऑन ऑफचं स्विच याच्यामध्ये पण प्रॉब्लेम आल्यामुळे बी पंप चालू होत नाही आणि प्रॉपर VFDवर असा शून्य शो करायला पाहिजे. त्याच्यानंतर हे जे आहे लोकल रिमोट, हा लाईट जो आहे तो ब्लिंकिंग करायला पाहिजे, तरच आपलं आपण ते तयार आहे चालू होण्यासाठी. आणि आपण ऑन करणार आहोत. ऑन करून बघू आपण. काही प्रॉब्लेम असला तुम्ही कमेंटमध्ये लिहू शकता. दुसऱ्या कंपनीचे पण असतात, पण ते आता त्याच्यामध्ये आपल्याकडे व्हिडिओ ते पंप नसल्यामुळे आपण टाटाचाच व्हिडिओ बनवत आहे. हे आपण ऑन केलं तर बघू शकता हे 50 हर्ट्सवर म्हणून थांबलेलं आहे, 52 हर्ट्सवर थांबलेलं आहे. तर याचा रनिंग स्थितीत आपला पंप आलेला आहे आणि फॉरवर्ड रिव्हर्सचा लाईट ब्लिंक करत आहे, म्हणजे आपलं जे आहे ते बरोबर पंप चालू झालेला आहे. आणि लोकल रिमोटचा जो आहे तो लाईट ब्लिंकिंग केल्यानंतरच हे सर्व चालू होतं. आता बघू आपण याच्यामध्ये जी मशीनची स्पीड आहे ती थोडी थोडी वाढणार आहे. तर आपला 52 नंतर आपण बघू किती आपलं हे होतं. इकडे हर्ट्स लागलेला आहे लाईट, त्याच्यामध्ये बघू शकता आता चालू झालेला आहे. बघू शकता 55, 56, 57, 58. आज थोडं सूर्यप्रकाश कमी असल्यामुळे आपलं कमी दाखवतो. तर आपल्या या शेती प्रयोग शाळा यूट्यूब चॅनलला तुम्ही नक्की सबस्क्राईब करा. आपल्याला बरेचसे जे टेक्निकल आहेत शेती क्षेत्रातील यंत्र याच्या बाबतीत आपण माहिती टाकत सर्व. आपला चॅनलला आता 1 महिना पूर्ण होत आहे, तर तुम्ही सबस्क्राईब करा आणि शेअर नक्की करा, कारण की शेतकऱ्याला जे कंपनी आहे हे टेक्नॉलॉजी विकते, पण आपण जे आहे शेतकऱ्याला फ्री ऑफ कॉस्ट, म्हणजे मला शेतकऱ्यांना ते हे माझ्याजवळ जे ज्ञान आहे ते पोहोचवायचं आहे. आणि प्रयोग मी पण करतच आहे, तुम्ही पण प्रयोग करा आणि शेतीत समृद्धी गाठा, कारण की शेतीला यांत्रिकरणाशिवाय पर्याय राहिलेला नाही आहे.
बघू शकता तुम्ही, हे स्टेबल झालेलं आहे. 75 थोडंसं अपडाऊन होते पॉईंटमध्ये, तर ते चालतंय. हा पंप चालू झालेला आहे. याच्यामध्ये एक फॅन येतो. तर हे सेटिंग जे आहे आपण पुढच्या व्हिडिओत देणार आहोत. ज्या शेतकऱ्यांना सेटिंग हवी आहे त्यांना आपण पुढच्या ह्याच्यात व्हिडिओमध्ये टाकणार आहोत. आणि हे वायरिंग पण आपण पुढे थोडं थोडं प्राथमिक माहितीसाठी आपण हे दिलेलं होतं, आपण थोडं थोडं त्याच्यामध्ये व्हिडिओ टाकणारच आहोत. आता पंप बंद करणार आहोत आपण. बघू शकता तुम्ही VFD drive जे आहे ते मशीन जे आहे ते थोडं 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 करत बंद. आता रनिंगमध्ये 4 आहे, त्याच्यात हे 0 होऊन जाणार थोड्या वेळानं आणि मशीन आपलं बंद होत आहे. आणि आपण एक जे याच्यामध्ये सर्वात डेंजर जो इश्यू आहे त्याच्या बाबतीत आपण माहिती घेणार आहोत. लाइटिंग रेजिस्टन्स म्हणजे, तर तुम्ही बघू शकता या ठिकाणाहून जो अर्थ आलेला आहे याला ग्राउंडिंग केलेलं आहे. या ठिकाणी त्याचा प्रॉपर अर्थिंग केलेला आहे टाटा कंपनीने, बघू शकता तुम्ही. आणि याच्यामध्ये तो अर्थिंग आणून या ठिकाणी दिलेला आहे. आणि या ठिकाणचा अजून एक अर्थिंग आहे, तो आपण बघणारच आहोत. या ठिकाणी आपल्याला उन्हाळ्यात पाणी घालावं लागतो. या ठिकाणी बंद होते. टाटा कंपनीचं खूप बढिया काम आहे. तर आपण चालू आहे लाईटिंग रेजिस्टन्स म्हणजे वीज रोधक यंत्र जे लावलेलं आहे त्याचं आपण सावधान्या हे करणार आहोत. आता हे बघू शकता, हे लाईटिंग रेजिस्टन्स आहे. याच्यावर पॅनलवर जे वीज पडते ना, तर ते पॅनल खराब होऊ शकतात, तर त्याच्यासाठी हे वीज रोधक लावलेलं आहे. त्या वीज रोधकला आपण या ठिकाणी प्रॉपर ग्राउंडिंग केलेलं आहे. हे बघू शकता तुम्ही, प्रॉपर अर्थिंग केलेलं आहे. आणि या अर्थमुळे फायदे असे आहेत की आपलं जे पॅनल आहेत, पॅनलला ज्यावेळेस पावसाळ्यामध्ये विजा चमकतात त्यावेळेस आपल्याला त्याच्यापासून हे बचाव करते. आणि शेतकऱ्यांना माझी विनंती आहे की वीज ज्यावेळेस विजा चमकतात त्या टाईमला आपण या वीज रोधक यंत्रापाशी थांबायचं नाही आहे, कारण की याच्यावर वीज पडली तर आजूबाजूच्या 10-12 मीटरमध्ये जमिनीमध्ये पण तो करंट जातो आणि त्याचा धक्का लागतो विजेचा. तर याला आपण कोणत्याच प्रकारे टच नाही करायचा आणि पावसाळ्यामध्ये या ठिकाणी थांबायचं नाही आहे आपल्याला. आणि याच्याजवळ जनावरे याचं पावसाळ्यात ठेवायचे नाही आहेत, कारण की त्याचा विजेचा धक्का लागू शकतो. तर याच्यापासून आपल्याला सावधानता ठेवायचं आहे. आणि या ठिकाणी आपल्याला जे गुरांचे गोठे आहेत अजून काही इलेक्ट्रिक लाईन आहे याच्यावरती नाही न्यायची आहे, कारण की याच्यावर वीज पडली तर सगळं जळून जाणार आणि मनुष्यहानी आणि जीवितहानी असं होऊ शकते. तर तुम्ही लक्ष ठेवा की हे खूपच महत्त्वाचं आहे. तर हा होता व्हिडिओ आजचा. व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे नक्की कळवा आणि असंच सपोर्ट करत राहा आपला चॅनलला. आणि याच्यानंतर पण यांत्रिकरणाचे बरेचसे व्हिडिओ येणार आहेत, तर तुम्ही ते नक्की त्याच्यावरती पूर्ण व्हिडिओ पहा. तुम्हाला माहिती का तुमच्या उपयोगी पडणारच आहे. तर भेटू आपण पुढच्या व्हिडिओत, तोवर धन्यवाद.